मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार पाचशे रुपये लातूर सोयाबीन मार्केटमध्ये. तसेच जालना असेल, बीड असेल, रिसोड असेल, अमरावती असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणच्या महत्त्वाच्या लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण आज जाणून घेणार आहोत. आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लेटेस्ट सोयाबीन मार्केट, तूर मार्केट, हरभरा मार्केट जाणून घेण्यासाठी आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे लातूर या शहरामध्ये चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सरासरी बाजारभाव सध्या वाढलेला आहे. काल महाराष्ट्रामध्ये वाशीम या ठिकाणी चार नऊशेपर्यंत बाजारभाव गेला होता, परंतु आज थोडासा बाजारभाव कमी झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आज हिंगणघाटमध्ये एकोणतीसशे क्विंटल आवक आलेली आहे. तीन हजार नऊशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट सोयाबीन मार्केटचा पाहायला मिळतो. एकोणचाळीस ते चौवेचाळीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाटमध्ये आहे. तसेच अकोलामध्ये अठराशे क्विंटल आवक आले आहे. तीन हजार नऊशे सर्वात कमी बाजारभाव, चार हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलचा रेट अकोला सोयाबीन मार्केटमध्ये सर्वाधिक आहे. त्यानंतर लातूरमध्ये उच्चांकी आवक आलेली आहे नऊ हजार एकशे चौऱ्याण्णव क्विंटल, चार हजार ते चार हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस रुपये आहे. त्यानंतर उमरेड मार्केट आठशे क्विंटलचा बाजारभाव आवक आलेली आहे. चार हजार पन्नास ते चार हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेड सोयाबीन मार्केटमध्ये चांगला बाजारभाव असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर कारंजा मार्केटमध्ये सुद्धा आज चांगली आवक आलेली आहे. अठ्ठावीसशे क्विंटल, चार हजार शंभर तर चार हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. बघा, पावसामुळे बाजारभावामध्ये तेजी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जे आहे कारंजा चार पाचशे, तुळजापूर चार तीनशे, सोलापूर चार चारशे, नागपूर चार चारशे, कोपरगाव चार चारशे, मेहकर चार तीनशे, लातूर लासलगाव निफाड चार चारशे, लातूर चार पाचशे, लातूर मुरुड चार तीनशे, जालना चार तीनशे, अकोला चार चारशे, नांदगाव चार तीनशे, गंगाखेड चार चारशे, पिंपळगाव पा चार पाचशे, मूर्तिजापूर चार तीनशे, हिंगोली खानेगाव नाका चार दोनशे, बीड चार हजार तीनशे, चिखली चार हजार सहाशे, हिंगणघाट चार हजार चारशे. हिंगणघाटमध्ये सुद्धा चांगली आवक आपल्याला पाहायला मिळते. सावनेर चार हजार, पिंपळगाव बसवंत, औरंगपूर भेंडळी चार पाचशे, गंगाखेड चार चारशे, देऊळगाव राजा अडतीसशे, नांदगाव चार तीनशे, अंबेजोगाई चार तीनशे, औरत शहाजहान चार तीनशे, उमरेड टाकी चार हजार, सिंधी सेलू चार हजार चारशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील लेटेस्ट आजचे लाईव्ह सोयाबीन मार्केट रेट. आपणास व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.